The Daily Update News.
आरटीओच्या दारात टमाटरची गाडी, आरटीओ निरीक्षकांनी शेतकऱ्यांचे केले लाखोंचे नुकसान, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांनी केली मागणी. आरटीओ निरीक्षकाने शेतकऱ्यांचे टोमॅटोची गाडी अडवून शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान केले. सरकार हे शेतकऱ्यांचे राज्य आहे असे सांगतात आणि शेतकऱ्यांचे खिशे लुटतात, अशा शब्दात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. या नुकसानाची आरटीओ विभागाने नुकसान भरपाई द्यावी एवढी शेतकऱ्यांची मागणी असून ती मान्य न झाल्यास कुटुंबासह आत्महत्या करणार असल्याची माहिती आज शेतकऱ्यांनी आरटीओ कार्यालयापुढे दिली आहे. सविस्तर वृत्त असे की उमरखेड ते चंद्रपूर या दिशेने टमाटर आणि गाजरांनी भरलेले वाहन घेऊन जात असलेले शेतकरी सदाशिव आमठे या शेतकऱ्याचे वाहन आरटीओ निरीक्षकांनी पैसे सावडण्याच्या हेतूने आर्णी येथे थांबवले. हा शेतकरी चंद्रपूरच्या बाजारात टोमॅटो वेळेवर नेत असताना हा प्रकार घडलाय. 9:30ला पकडलेली गाडी थेट मध्यरात्री 1:30ला सोडली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी टमाटरने भरलेले वाहन थेट आरटीओ कार्यालयासमोर यवतमाळ येथे उभे केले व टोमॅटोच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी संबंधित शेतकऱ्यांनी आरटीओ अधिकाऱ्यांना केली आहे. उमरखेड तालुक्यातील मिरची इजारा येथील शेतकरी सदाशिव आमटे व गाडी चालक यांनी आपल्या शेतातील पिकलेले टोमॅटो चंद्रपूरच्या मार्केट बाजार विक्रीकरिता रविवारी सायंकाळी 114 कॅरेट टोमॅटो घेऊन MH 22 BH 4881 क्रमांकाच्या मालवाहू वाहनाने उमरखेड येथून चंद्रपूरच्या दिशेने निघाली. आर्णी शहर रस्त्याने गाडी जात असताना आरटीओ निरीक्षक मारुती हजारे यांनी रात्री 9:30च्या सुमारास टमाटरने भरलेल्या शेतकऱ्याचे वाहन अडवले. मालवाहू गाडीमध्ये क्षमतेपेक्षा अधिक माल भरला असल्याचं कारण दाखवीत वाहन थांबवून कारवाई झाली. यावेळी आरटीओ निरीक्षकांनी वाहनाच्या चाव्या त्यांच्याकडून जमा केल्या. मालवाहू ड्रायव्हर व शेतकरी चलान भरण्यास तयार होते, मात्र आरटीओ यांनी दिलेल्या चलनीची रोख रक्कम नसल्याने ऑनलाईन चलान भरण्याची माहिती त्यांना दिली. मात्र आरटीओ निरीक्षक यांनी रोख रक्कमची मागणी करीत संबंधित शेतकऱ्यांची गाडी अनेक तास अडवून ठेवली. त्यामुळे संबंधित भरलेल्या टोमॅटोची वाहन चंद्रपूरला नेण्यास विलंब झाला. मार्केटच्या वेळेपर्यंत माल बाजारात पोहोचू न शकल्याने शेतकऱ्यांच्या मालाचे मोठे नुकसान झाले. आरटीओ निरीक्षकांच्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्याच्या टमाटर मालाचे मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. त्यामुळे शेतकऱ्याने टमाटरने भरलेले वाहन थेट दिनांक 6 जानेवारी रोजी यवतमाळ आरटीओ कार्यालयासमोर उभे करून टोमॅटोच्या झालेल्या नुकसानीची भरपाई आरटीओ विभागाने द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांसोबत उमरखेड तालुक्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते. न्याय न मिळाल्यास कुटुंबासह आत्महत्या करणार असल्याची भूमिका सुद्धा यावेळी शेतकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. संबंधित शेतकऱ्याची दिशाभूल करण्यात आली. आर्णी येथे टोमॅटोने भरलेले वाहन थांबवल्याप्रकरणी आरटीओ अधिकारी म्हणाले की वाहन चालक व मालकाकडून संबंधित गरीब शेतकऱ्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. संबंधित अधिकाऱ्याने वाहन थांबवून चलान भरण्यास सांगितले. रोख रक्कम नसल्यास संबंधित लॉक ऑनलाईन चलान संबंधित लोक ही ऑनलाईन चलान ही भरू शकत होते. एवढेच नाही तर वाहनात लावलेली चावी घेऊन तो आपले वाहन पुढे नेऊ शकत होता. असे न करून वाहन चालक व मालकाने गरीब शेतकऱ्याची दिशाभूल केली आहे. आरटीओ निरीक्षकाने संबंधित वाहनाच्या चाव्या जप्त केल्या नाहीत. आमचे काम फक्त ओव्हरलोड वाहने तपासणे, चालान देणे आणि सोडणे एवढेच आहे. शेतकऱ्यासह वाहन चालक व मालकाने आरटीओ कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर वाहन उभे केले आहे. त्यामुळे त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही आला आहे. गरीब शेतकऱ्यावर अन्याय झालेला नाही, असे प्रशांत देशमुख, आरटीओ अधिकारी यवतमाळ यांनी सांगितले.
शेतकऱ्याचा माल आहे. ही गाडी चालली होती इकडे चंद्रपूरला माल घेऊन. आरटीओ साहेबांना आरएफ जवळ गाडी धरली रात्री 9:30 वाजता आणि 1 वाजता चाबी दिली की आमच्या मालाचं नुकसान झालं, समोरचं मार्केट भेटत नव्हतं. साहेबाला लई रिक्वेस्ट केली आम्ही गाडी सोडा म्हणून, तरी साहेबांना काही रिक्वेस्ट आमची ऐकली नाही. त्या गाडी धरली, माल आपला आमचा पूर्ण माल खराब झाला. त्याच्यानं त्याला आम्ही खूप कोशिश केली गाडी सोडा म्हणून, साहेबांनी काय गाडी सोडली नाही. त्यासाठी गाडी आम्ही इथं आणून आम्ही लावली. आमच्या मालाची आम्हाला भरपाई द्यावं, नाही तर इथं आम्ही आत्महत्या करायला तयार आहे.
साठी पकडली?
गाडी ओव्हरलोड होती म्हणून धरली, तर हरकत नाही. आम्ही 9:30 वाजता गाडी धरली रात्री. ड्रायव्हरजवळ जो काय तेवढे काय पैसे राहत नाहीत, तर आम्ही साहेबाला रिक्वेस्ट केली, बा आम्ही ऑनलाईन पावती भरून टाकतो, तुम्ही गाडी सोडून द्या. तर तुझ्यानं जे होते ते कर, गाडी मी सोडत नाही म्हणून म्हणले आणि जीन प्रेसमध्ये नेऊन गाडी लावली. आरटीओ साहेब मारुती हजारे साहेब.
मी लावू का बॅटरी?
हां सर, हे गाडी MH 21 BH 4881 आहे. हे टमाट्यानं फुल भरून आहे. कास्तकार ज्या वेळेस गाडी धरली होती, कास्तकारानं RTO साहेबांना, मारुती हजारे साहेब त्यांना बोललं, हे गाडी आहे टमाट्यानं फुल भरून.
तर त्यानं म्हणे आत्महत्या करतो, कास्तकार म्हणे, शेतकरी म्हणे, त्याला मी आत्महत्या करतो. तर साहेबांना म्हणलं आम्हाला की तुम्ही आत्महत्या करू शकता, पण आम्ही गाडीच नाही सोडू शकत, असं म्हणले होते आम्हाला. हे बघा तुम्ही टमाटो, हे सगळं खराब झालेलं आहे. पैसे भरायला तयार होते रात्री, मेमो त्याने जे दिला होता आम्हाला 26,500 रुपयाचा. हे बघा हे टमाटो, हे टमाटो जे आहे कालपासून गाडी रात्री 9 वाजता धरली होती गाडी, त्याने सोडली नाही. हे बघा, हे जे पाणी पाणी झालं हे टमाटोमध्ये, पाणी सगळं खराब झालेलं आहे. हे बघा तुम्ही, हे बघा साहेब, हे सगळं पाणी झालं या टमाट्याचं, खराब झालेलं आहे हे. ढण भरायला तयार होतो आम्ही, पण तरी पण त्याने नाही सोडली गाडी. हे गाडी आरटीओ ऑफिस समोर आहे यवतमाळ. हे बघा आरटीओ ऑफिस. हे आजचा दुसरा दिवस आहे, कालपासून गाडी धरली आहे. बघा हे आरटीओ ऑफिस आहे यवतमाळचा. हे आमची गाडी उभी आहे बाहेर. हे बघा, आता आम्ही काय करावं? आम्ही साहेबाला म्हणलो आम्ही आत्महत्या करतो. साहेब म्हणे आम्हाला आत्महत्या करा चाहे काही करा, पण आम्ही गाडी नाही सोडू शकत, असं आम्हाला म्हणले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.